अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, संक्रांत येणार आहे. संक्रांत येत आहे चौदा तारखेला, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस ची संक्रांत येणार आहे. तर संक्रांत हा सण जो असतो हा तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे भोगीचा असतो, दुसरा हा संक्रांतीचा आणि तिसरा दिवस जो असतो तो किंक्रांतचा असतो. तर या तिघी दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही, तसंच कोणती साडी वर्ज्य आपल्याला करायची आहे आणि संक्रांती कोणत्या वाहनावर बसलेली आहे, कोणत्या दिशेला मुख करून जाणार आहे, सगळी काही माहिती जी असेल ती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि जाणून घ्या भोगी कशी साजरी करावी किंवा भोगीच्या दिवशी आपण काय करायला हवं आणि किंक्रांतीला आपण काय करायला हवं, ही सगळी काही माहिती डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेन, जो संक्रांतीचा सण असतो हा तीन दिवसाचा मानला जातो. जरी आपण मेन संक्रांत मानत असतो पण जी भोगी असते ती सुद्धा खूप महत्वाची असते आणि त्या दिवशी सुद्धा आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात जेणेकरून आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आपलं मन हे प्रसन्न राहत असतं. म्हणून आपल्याला भोगीला देखील काही गोष्टी करायच्या असतात. तर भोगीच्या दिवशी इंद्रदेवांनी भगवाना जे देव असतात देवतांना अशी प्रार्थना केली असेल केली होती की आपल्या पृथ्वीवरती पाऊस खूप प्रमाणात पडावा आणि पृथ्वीवरती खूप प्रकारे पीक पिकावं आणि जे पीक पिकलं जातं किंवा येत असतं त्याचा उपभोग हा घेतला जातो. भोगीच्या दिवशी हा दिवस हा शुभ मानला जातो आणि त्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी वगैरे बनवावी बनवायची असते. नवीन जे भाज्या असतात या दिवसांमध्ये आलेल्या त्याची बाजरीची भाकर आपल्याला तीळ लावून किंवा तीळ टाकून आपल्याला बनवायची असते. त्यानंतर भाज्या या दिवसांमध्ये आपल्याला जे उपलब्ध असतात जसे समजा वटाणे असतात, बटाटे, वांगी, जे काही पदार्थ असतात त्याची एकत्र आणि शेंगा देखील असतात, ज्या शेंगा येत असतात त्यांची एकत्र करून आपल्याला भाजी बनवायची असते. याला भोगीची भाजी बन म्हणजे म्हटली जाते आणि हिचा उपभोग आपल्याला त्या दिवशी घ्यायचा असतो. भोगीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान देखील करायचे असते, कारण संक्रांतीची सुरुवात जी असते ती भोगीपासून होत असते, म्हणून त्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचे असते. या दिवशी अशा प्रकारे आपण भोगी साजरी करू शकतो. आता पुढचं झालं संक्रांत. संक्रांतच्या दिवशी आपल्याला संक्रांतविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. तर संक्रांती संक्रांतीच्या दिवशी आपल्याला नदी जर असेल आपल्या घराजवळ तर नदीच्या नक्कीच नदीवर जाऊन आंघोळ करावी असं मी सांगेल, कारण नदीवरची तीर्थावरती आपण स्नान केल्याने आपल्या शरीर जे असतं ते पवित्र बनत असतं. आपले जे पाप होत असतात त्याला म्हणजे एक पुण्यप्राप्तीसाठी दिशा मिळत असते असं मानलं जातं. तसंच पितरांना देखील घास त्या दिवशी दिला जातो. संक्रांतीच्या दिवशी आपलं जर पितर पूजायचं राहून गेलेलं असेल किंवा नसलं पण तरी पितरांचा नैवेद्य आपण त्या दिवशी ठेवायचा असतो. सूर्याला अर्घ्य आपल्याला द्यायचा असतो. सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी तुम्हाला सांगेल पाणी, नंतर काळे तीळ देखील तुम्ही टाकू शकता, एक फूल टाका आणि सूर्यदेवताय नमः या प्रकारे आपण सूर्यांना अर्घ्य त्या दिवशी अवश्य द्यायला पाहिजे. आता दररोजच्या दररोज तुम्हाला शक्य नाही, पण निदान संक्रांतीच्या दिवशी नक्कीच अर्घ्य द्या असं मी तुम्हाला सांगेन. <clears throat> Sankranti देवी जी आहे ती वाघावर बसलेली आहे. नंतर म्हणजेच त्यांचं वाहन जे आहे ते वाघ आहे, उपवाहन हे घोडा आहे आणि त्यांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा वस्त्र जे आहे ते परिधान केलेलं आहे. केशरी कलरचा टीका लावलेला आहे कपाळी. शस्त्र जे आहे त्यांच्या हातात गदा आहे. वयाने त्या कुमारिका आहेत. वासासाठी म्हणजे वास घेण्यासाठी जाईचे फूल जे आहे ते त्यांनी आपल्या हातात घेतलेले आहे. जातीने सर्प आहे, मोती धारण केलेला आहे. आणि तुम्हाला सांगेल वारनाव <clears throat> जे असतं ते नक्षत्र आहे. नंतर नाव त्यांचं महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त जो आहे तो पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे त्या जात आहे आणि वायव्य दिशेला तोंड केलेलं आहे, म्हणजेच वायव्य दिशेला त्या पाहत आहे. तसंच तुम्हाला सांगेल आपल्याला जसं माहिती सांगितली त्यानुसार की आपल्याला पिवळं वस्त्र जे असतं असं मान्यता आहे की जे Sankranti देवीने परिधान केलेलं आहे ते वस्तू ज्या असतात त्या आपण टाळायच्या असतात. तर त्यांनी जे जे आपण परिधान केलेलं आहे ते टाळायचं आहे. म्हणजेच काय, पिवळ्या कलरचं वस्त्र त्यांनी जर परिधान केलेलं आहे तर आपल्याला पिवळं वस्त्र आपण परिधान करायचं नाही त्या दिवशी, ते वर्ज्य करायचं असतं. किंवा आपल्या घरातील सुनेला आपण जर पिवळं वस्त्र किंवा लहान मुलांना कपडे घेत असू तर पिवळे हे टाळायचे आहेत. बाकी दुसऱ्या कलरचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात. फुलं देखील आपण देवांना फुलं चढवत असतो तर आपण पिवळं जे असतं ते आपण टाळायचं आहे. पिवळं फुल चढवू नका त्या दिवशी. काळं वस्त्र हे अगदी उबदारपणा असतो या दिवसांमध्ये, म्हणून काळ्या वस्त्राला खूप महत्व आहे. आणि वर्षामधला एकच दिवस असा असतो जे संक्रांतीच्या दिवशी आपण परिधान करू शकतो. आणि त्या दिवशी परिधान करायचं एक शास्त्र शास्त्रीय कारण देखील असतं, कारण काळ्या रंगामध्ये उबदारपणा असतो आणि आपल्याला संक्रांत जी असते ती म्हणजे त्यावेळेस थंडी असते थोडी, त्यामुळे आपल्या शरीराला ऊब मिळावी यासाठी देखील असतं. आणि एक शास्त्र आहे की काळा रंग त्या दिवशी परिधान करू शकतो आपण, तर काळा वस्त्र चालेल. फक्त पिवळ्या रंगाचं जे काही असेल ते तुम्ही म्हणजेच वर्ज्य करू शकतात. आता हळद हळद जी आहे ती पिवळी आहे, मग ते वर्ज्य करावी तर नाही, हळद आपल्याला चालेल. हळदी कुंकू आपण करत असतो म्हणून हळद चालेल, त्याला काही वर्ज्य करायचं काम नाही. पण फुलं वगैरे असतील, दुसऱ्या गोष्टी ज्या असतात ते मात्र वर्ज्य करायचं आहे. कपडे जे असतात वस्त्र परिधान करायचे नाहीत त्या दिवशी. आता तुम्हाला सांगेल की आपण त्या दिवशी दान काय करू शकतो आणि काय करू करायचे नाही आणि काय करावे तर संक्रांतीच्या दिवशी. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल नवे भांडे जे असतील ते तुम्ही दान करू शकतात. नवे भांडे म्हणजे छोटे मोठे भांडे जर तुम्हाला दान, दान म्हणून करायचे असतील गरीब व्यक्तींना ते तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल गाईला घास आपल्याला नक्कीच त्या दिवशी द्यायचा आहे. गूळ आणि तीळ जे असतात ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. आता दानामध्ये जे काही आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या म्हणजे परिस्थितीनुसार तुम्ही दान करू शकतात. भूमी तुम्ही दान करू शकतात. गाय जे असतात गाय दान सुद्धा तुम्ही करू शकतात. सोनं दान करू शकतात.
या पद्धतीने करू शकतात. वस्त्र देखील दान करू शकतात. आता तुमच्या परिस्थितीवर आहे, नाहीतर मगाशी मी जसं सांगितलं गूळ, तीळ, नवे भांडे आणि गाईला घास हा मात्र आपल्याला द्यायचाच आहे. आता आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कोणते नियम पाळावे किंवा आपण कोणते काम करू नये. संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत कधीच झोपू नये, लवकर उठायचं आणि शुश्रूषित व्हायचं, म्हणजेच आपण उशिरा उठू नये त्या दिवशी. आपले नख आपण त्या दिवशी कापायचे नाही, तसंच केस कटिंग करायचे नाहीत त्या दिवशी. मांसाहार कडकडीत वर्ज्य, मांसाहार हा तिघी दिवस वर्ज्य करायचा आहे, म्हणजे भोगीच्या दिवशी पण, संक्रांतीला पण आणि किंक्रांत असेल त्या दिवशी करीदिन सुद्धा आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तसंच तुम्हाला पुढचं सांगेल, भांडण कोणाशी करू नये, वादविवाद घालू नये, कोणाचा अपमान त्या दिवशी करू नये, कोणाचं मन दुखेल अशा पद्धतीने आपण कधीच त्या दिवशी वागू नये आणि आपण ब्रह्मचर्य देखील त्या दिवशी पाळायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, सुगड पूजा केली जाते त्या दिवशी. झाडू जो असतो आपण झाडू त्या दिवशी खरेदी करू शकतो. तसंच झाडू जरी खरेदी नाही केला, जो घरातील झाडू आहे त्या झाडूची आपल्याला पूजा करायची आहे. दूध धुवू नये असं बोललं जातं, दूध काढू नये, म्हणजेच गुरांचं दूध, गाय म्हैस जी असतात किंवा बकरी असतात, तर आपल्याकडे तर नाहीत, पण जे खेड्यागावांमध्ये राहतात त्यांना हा नियम लागू पडत असेल की दूध आपण त्यांचं काढू नये. त्यानंतर पुढचा नियम असा की वृक्ष तोडू नये, फुलं तोडू नये आणि तुळशीचे पानं जे असतात ते देखील त्या दिवशी घ्या म्हणजे तोडू नये. पहिल्या दिवशी आपण तोडून ठेवायचे, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी हे नियम तुम्हाला लागू होतील, त्यामुळे हे नियम कटाक्षाने पाळायचे आहेत आणि जेवढे होऊ शकतील तेवढे नियम पाळायचा प्रयत्न करा. अजून पुढचं एक आहे की दात घासू नये. आता दात कशाने घासावे हा प्रश्न सगळ्यांनाच पडेल की दात कसे घासायचे नाहीत संक्रांतीच्या दिवशी. तर बघा, जुन्या काळी काय करायचे, लिंबाचा काडी राहायची त्याने दात घासत असत किंवा मीठ घ्यायचे, मीठ फिरवायचे तोंडामध्ये हाताने बोटाने तरी असं करायचे. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मी बोलणार नाही की सगळेच नियम पाळा, तुम्हाला जे शक्य होतील तेवढे नियम पाळायचं काम करा, माझं सांगण्याचं काम आहे तुम्हाला. आता किंक्रांतच्या दिवशी आपण काय करू नये, किंक्रांत करी दिवशी आपण काय करू नये, म्हणजे बरेचसे लोक घाबरतात किंक्रांतला, खूप घाबरतात, कारण संक्रांतची जी कर असते ती खूप म्हणजे वाईट असते असं लोकांच्या मनात भ्रम असतो. तर तसं काही नसतं, फक्त एवढं सांगेल की आपण जे काही नियम सांगितले जातात ते पाळायचा थोडासा एक प्रयत्न करायचा असतो. जे काही शुभ काम असतात त्या दिवशी किंक्रांतच्या दिवशी करायचे नसतात. तसंच तुम्हाला सांगेल की आपण लांबचा प्रवास जर शक्य म्हणजे आवश्यक नसेल तर तो टाळायचा प्रयत्न करायचा त्या दिवशी, किंक्रांतच्या दिवशी. आणि त्या दिवशी बेसनाचे धिरडे जे असतात ते बनवले जातात आणि ते खाल्ले जातात अशी मान्यता आहे. तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच हा नियम पाळा. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही, भांडण तंटा होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
तसंच आपल्या घराच्या बाहेर देखील कोणासोबत भांडण करू नये, अपमानास्तव बोलू नये कोणाला वाईट, या गोष्टी टाळायचा प्रयत्न करावा. खोटं कधी बोलू नये किंक्रांतीला. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ह्या आपण करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतला टाळ म्हणजे करायचा प्रयत्न करायचा आहे. या भांडण वगैरे ह्या गोष्टींपासून लांब राहायचा एक प्रयत्न करायचा आहे आणि शुभ कार्य किंवा शुभ ज्या कामं असतील ते टाळायचा प्रयत्न करायचा आहे त्या दिवशी. या गोष्टी आपल्याला किंक्रांतच्या दिवशी करायच्या आहेत. तर ही होती माहिती तीन दिवसाची आपली, भोगीच्या दिवसाची, संक्रांतीची आणि तसंच आपलं किंक्रांतीची. तर जेवढं झालं तेवढं शक्य झालं तेवढं करायचा प्रयत्न करा, तुम्हाला एवढं सांगेल. आणि नक्कीच तुम्हाला सांगेल याचं फळ हे अगणित मिळत असतं. करी दिनाच्या दिवशी आपण हे काम करू नये की वाईट आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येत असते, त्यामुळेच आपण ह्या गोष्टी टाळायचा प्रयत्न करायचा आहे. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.